बाप्पाला आवडतात तसेच उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करू. एक ग्लास पाणी, एक ग्लास दूध आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तूप, साजूक तूप वापरलं आहे मस्त. आणि बॉईल येऊ द्यायचा, मस्त उकळ येऊ द्यायची, फास्टच फ्लेम ठेवायची. आणि आता तांदळाचं कुठला तांदूळ आपण का कुठल्या तांदळाची पिठी आपल्याला चालेल. हे बघा, इंद्रायणी तांदूळामध्ये खूप चकाकी असते. इंद्रायणी तांदूळ एकदम बेस्ट असतो उकडीचे मोदक बनवण्यासाठी. तर गाईज, तुम्ही इंद्रायणी तांदूळ नाही तर आंबेमोहोर तांदूळ वापरू शकतात तुम्ही. आता आपण आपली उकडी काढली गेल्यानंतर पाच मिनटं ते स्टीम झालेले आपल्याला पीठ मस्त मुरण्यासाठी आपल्याला पाच मिनटं साईडला ठेवायचं. आता आपण सारणाची तयारी करू. हे बघा, मी तूप घेतलं होतं, खसखस कडकडू द्यायची. नंतर ड्रायफ्रूट्सची पावडर घेतली होती. ड्रायफ्रूट्स तुम्ही टाकू शकतात आपल्या आवडीप्रमाणे. मस्त ओलं नारळाचा खव घेतलेला आहे एक ते दीड वाटी, आणि छान आपल्याला परतवायचा आहे तो, मिक्स करत राहायचं एक जीव पूर्ण छान प्रकारे. त्याचा असा खरपूस स्मेल येतो, थोडासाच खाली लटकायला नको याची काळजी घ्यायची. आणि आता मस्त गूळ टाकायचा. गूळ टाकल्यावर थोडंसं सारण आपलं पाणी सुटेल, घाबरायचं नाही. आपण असं छान कंटिन्यू असं मिक्स करत राहायचं. सुंदर स्मेल येतोय, खूप छान आणि इझी रेसिपी आहे गाईज. ह्या सारण महत्त्वाचं आहे. सारण मस्त झालं ना आपले उकडीचे मोदक खूप छान येतात. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि आता गॅस दोन मिनटं बंद करून दिला. नंतर वेलची पावडर आणि गूळ घातल्यामुळे आपल्याला जायफळ टाकायलाच लागेल. खूप छान सुगंध दरवळतोय, बघू शकता तुम्ही. आणि आता हे पीठ आपण पाच मिनटं साईडला ठेवलेले गरमच घ्यायचं, थंड होण्याची वाट बघायची नाही. आपल्याकडे तांब्या वाटी अशा अशा पद्धतीने आपण पीठ लगेच थोडासा तुपाचा हात लावायचा, साजूक तुपाचा, आणि आपण मस्त पीठ मौसूद पीठ मळून घ्यायचं आपल्याला गोळा. आणि आता मी ठशांच्या साहाय्याने मोदक बनवणार आहेत गाईज, कारण माझी ऑर्डर होती म्हणून. आणि ठशांच्या साहाय्याने एकसारखे मोदक दिसतात, दिसायला खूप सुंदर दिसतात. कळ्या पण बघू शकतात तुम्ही किती सुंदर दिसतायत. आणि आता मस्त सारण जरा जास्त भरायचं, उकडीचे मोदक मस्त वरतून, आणि आपण असं पीठ लावून घेणार आहोत आणि पूर्ण मोदक आपला पॅक करून घेणार आहोत आपण असं, जेणेकरून तो फुटायला नको म्हणून. बघू शकतात तुम्ही दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे. आता बघू शकतात तुम्ही साईड साईडला जे असेल ते ते काढून घ्यायचं एक्स्ट्रा. आणि बघ किती सुंदर कळ्या वगैरे एकदम मस्त दिसतोय मोदक. अशा प्रकारे तुम्ही मोदक साच्याने मस्त बनवता येतात गाईज, बघू शकतात तुम्ही. आता हे मोदक आपल्याला बॉईल करायचे, उकडून घ्यायचे, स्टीम घेऊन घ्यायचे. चाळणीला मी तेल लावून घेतलं होतं आणि आता हे पाण्यात थोडंसं डिप करायचं, जेणेकरून आपला मोदक छान शिजतो, कुठे जाड बारीक होतो तर त्याने हे काळजी घेतं. आता हे बघा, मी केशर लावते. केसर आपण पाण्यामध्ये थोडंसं ओलसर करून घ्यायचं, पाण्याने स्वच्छ पाण्यात मस्त चकाकी पकडते. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत. आणि आपण मस्त आठ मिनटं कमसे कम बस आठ मिनटाच्या वर जास्त आपल्याला मोदक शिजवायचे नाही, ते रबरसारखे होतात जास्त शिजवल्यावर. साजूक तूप घालायचं आणि बघू शकता तुम्ही मोदक किती सुंदर रेडी आपले आता. आणि अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. Thanks for watching.